नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे तांदळाच्या पिठाचे घावणे. घावणे म्हणजे तांदळाच्या पिठाची आंबोळी. त्यासाठी हे असं बारीक छान असं पीठ नेहमीच आपलं घरात असतं, भाकरीसाठी दळून आणलेलं, ते जरी घेतलं तरी चालेल. हे आता एक वाटी पीठ मी घेतलेले आहे. हे आता पीठ आपण पातेल्यामध्ये काढून घेऊया. त्यात टाकूया हे चवीपुरतं मीठ. आणि त्यामध्ये आता आपण ह्या तांदळाच्या पिठाच्या दुप्पट पाणी घालणार आहे.
तांदळाचं पीठ जर जुन्या तांदळाचं असेल तर आपल्याला पाणी 2.5 ते 3 पट
पहिल्यांदा आपण आता हे एक वाटी पाणी घालून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळ्या होऊ न देता हे आपण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या घावण्यासाठी मैत्रिणींनो शक्यतो जुने तांदूळ वापरा, इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाही आहे. इंद्रायणी तांदळाचे घावण तव्याला चिकटतात, म्हणून ही साध्या जाड्या भरड्या तांदळाचाच उपयोग आणि शक्यतो जुन्या तांदळाचाच उपयोग करायचा आहे. आता एक वाटी ओतून झाल्यानंतर आता दुसरी वाटी मी पाण्याची घेणार आहे, पण दुसरी वाटी एकदम न ओतता थोडं थोडं ओतून हे आता पीठ आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एवढं पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि हे पीठ आपण जरा व्यवस्थित करून घेऊया. एवढ्या पाण्यामध्ये हे पीठ अजून एवढं घट्ट आहे, आपल्याला इतकं घट्ट पीठ चालणार नाही. आता हे सगळंच पाणी मी ह्यामध्ये ओतून घेते. माझे तांदूळ कसे जुने असल्यामुळं पाणी थोडं जादाच लागणार आहे. शक्यतो 2 वाटी पाण्यातच हे आपलं पीठ चांगलं तयार होतं. जुन्या तांदळामुळं एखाद दुसरा चमचा पाणी जादा लागू शकतं. बघा, अजून हे आपल्याला जसं हवं तसं पीठ झालेलं नाही आहे. मी ह्यामध्ये अजून थोड्या पाण्याचा वापर करणार आहे. अजून मी हे साधारण अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यातलं आता आपण हे बघत बघत घालायचं आहे. बघा, थोडं 1-2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे मी ह्यात. पीठ फार घट्ट झालं तर आंबोळ्या आपल्या चिकटतात तव्याला, म्हणून पिठाची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच हवी असते. अजूनही आपल्याला पीठ थोडं पातळ हवं आहे, म्हणून अजून ह्यातलं थोडं पाणी मी टाकून घेणार आहे.
घट्ट पिठाच्या आंबोळ्या पण जाड पण होतात आणि चिकट पण होतात, म्हणून फार घट्ट पीठ हे नाही करायचं. बघा तुम्ही बघू शकताय अजूनही पाणी लागणार आहे. हे आता सगळंच पाणी मी यामध्ये ओतून घेते. साधारण आपल्या एक वाटी पिठासाठी 2.5 वाट्या पाणी लागलेलं आहे. काही वेळेस मैत्रिणींनो काय होतं, पीठ वाटीत हलकं भरलं जातं, हातानं भरलं तर हलकं होतं आणि वाटी आपण अशीच जर डब्यात घुसवून घेतली तर ते पीठ जास्त होतं, म्हणून पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त लागू शकतं. बघा हे पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला जसं हवं तसं पीठ झालेलं आहे. हे आता अजिबात भिजत न ठेवता लगेचच आपण ह्याच्या आंबोळ्या करायला घ्यायच्या आहेत. हा आता चमचा काढून ठेवते आणि हे आपण आंबोळे अशी फुलपात्रानं पीठ सोडूनच करून घ्यायचे आहे. बघा कसं छान आपलं हे आंबोळीचं पीठ झालेलं आहे. आता तवा मी गरम करत ठेवला आहे. आता आंबोळीला आपण सुरुवात करूया. बघा तवा आपला आता चांगला गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम मी मिडियम ठेवलेली आहे. मैत्रिणींनो, जेव्हा आपण तव्याला तेल लावतो तेव्हा हा कांदा असा चिरून घ्या आणि ह्या कांद्यानंच तेल लावायचं आहे, म्हणजे आपली आंबोळी तव्याला चिकटत नाही. बघा आपले पूर्वी जेव्हा आपण करायचो बिडाच्या तव्यावर आंबोळ्या तेव्हा ही असंच तेल लावलं जायचं. आपण हा निर्लेपचा तवा जरी घेतला आहे तरी पण हे असंच आपण तेल लावून घेणार आहे. आता ह्यावर आपण असं पीठ सोडून घेऊया. बघा आता हे आपलं पीठ किती पातळ आहे आणि हे असं थोडं वरण होता आणि साईडनं ओतत आत आत येत येत हे आंबोळी आपण घालून घ्यायचे आहे पूर्ण. आता उरलेलं साईडला असं ओतून घेऊया आणि आता हे झाकून ठेवूया आपण. झाकून ही आंबोळी आपण भाजून घ्यायची आहे. आता ही आंबोळी आपण तयार घातल्यानंतर गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. आता हे बघूया आपले भाजले का. बघा ह्याच्या कडा सुटायला लागल्यानंतर आपण हे उलटायचे आहे. अजून ही भाजायची आहे. आता थोडा वेळ अशी भाजू देत. बघा आणि 1 मिनिटभर भाजल्यानंतर ह्या आंबोळीच्या कशा कडा सुटायला लागलेल्या आहेत. हे आता चमच्यानं पहिल्यांदा आपण अशा ह्या कडा सोडवून घेऊया, म्हणजे ही पटकन उलटली जाते. वा मस्तच, बघा कशी छान झालेली आहे आंबोळी. आता ही आपण दोन्ही बाजूनं खरपूस भाजून घेऊया.
बघा कशी छान झालेली आहे. ही आता मी काढून घेते. प्रत्येक वेळी आंबोळी करताना आपण हे असं कांद्यानं तेल लावून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी आंबोळी टाकताना हे आपण तळापासून असं पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि आंबोळीची एक गोष्ट लक्षात ठेवा, ही फार जवळून ओतायची नाही, जरासं अंतर ठेवून फुलपात्रातलं पीठ आपण त्याच्यावर ओतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या आंबोळीला जाळी छान पडते. बघा कशी छान झालेली आहे. ते आता झाकून आपण भाजून घेऊया. झाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहे. बघूया आता आंबोळी आपली भाजले का, कडा सुटलेत का ह्याच्या. बघा कडा पण कशा सुटायला सुरुवात झालेली आहे. ह्या पहिल्यांदा आपण अशा चमच्यानं सोडवून घ्यायच्या आणि हे आपण आता उलटून भाजून घेऊया. बघा अशा सगळ्या आपण आता आंबोळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा आता हे दुसरी बाजू पण भाजलेली आहे. ही आता आंबोळी मी काढून घेते आणि अशा सगळ्या आंबोळ्या करून घेते. बघा कसे जाळीदार छान आपले घावन तयार झालेले आहेत. असे सगळे मी तयार करून घेतलेत. ह्या एक वाटी पिठाच्या आपल्या ह्या 10 घावन तयार झालेले आहेत. आता हे खायचे कशाबरोबर, तर पूर्वी हे गुळवणीबरोबर खाल्ले जायचे. घावणबरोबर खायला आपण हिरवी चटणी तयार करणार आहे. हे ओलं खोबरं, ही कच्ची कैरी. कच्ची कैरी कशी आपल्याला वर्षभर मिळतेच असं नाही, त्यावेळी तुम्ही थोडा लिंबू पिळा तरी चालेल. हे अर्धा चमचा जिरे, हे 4 ते 5 लसूण पाकळ्या, चवीपुरतं मीठ, साखर, हा थोडासा कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या आणि मूठभर ही देठासह कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्याकडं पुदिना असेल तर तुम्ही पुदिन्याचा पण वापर करू शकता. आता ही चटणी मी तयार करून घेते. बघा आता अशी आपण चटणी करून घेतलेली आहे. लहानांपासून अगदी दात नसलेल्या आजी आजोबांपर्यंत खायला उपयोगी येतील असे आपले हे मऊ छान घावन तयार झालेले आहेत. बघा मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह. धन्यवाद.